आज भालगाव या ठिकाणी राहुरी कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर अशोकराव ढगे साहेब, त्याचबरोबर वानखेडे साहेब आणि त्यांची टीम भालगावमध्ये आलेली आहे आणि त्यांनी शेती क्षेत्राच्या संदर्भात पाण्याची आवश्यकता, पाणी दूषित नसावं आणि पाण्याची तपासणी करण्यासाठी माती परीक्षण आणि पाणी परीक्षण या योजना घेऊन ते आले. आमच्या गावातील शेतकरी बांधवांना त्यांनी अत्यंत तळमळीने या पाणी व्यवस्थापनाची आणि पाणी शुद्धीकरण, चांगल्या प्रकारचं पाणी किंवा पाण्याची तपासणी या संदर्भात शेतकऱ्यांना हनुमान मंदिर भालगाव या ठिकाणी फार मोलाचं मार्गदर्शन केलं. एवढंच नव्हे तर प्रत्यक्ष स्थळी शेतामध्ये जाऊन त्यांनी ऊस पिकाची पाहणी केली. अशोक चिंतामणी यांच्या शेतामध्ये देखील त्यांनी पाहणी करून आपलं जे पाण्याचं महत्त्व आहे, पाणी हे शेतीसाठी आवश्यक आहे, परंतु ते शुद्ध असलं पाहिजे. काही शेतीला पाणी योग्य नसतं, काही शेती ते पाणी स्वीकारत नाही, तर आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे पाण्याची शुद्धता कशी करायची या संदर्भात मार्गदर्शन सांगितले. मी सरपंच या नात्याने माननीय ढगे साहेब, त्यांची सर्व टीम यांचं आमच्या ग्रामपंचायत भालगावच्या वतीने सर्वांचे हार्दिक आभार मानतो. त्यांनी वेळ दिला, आपला अमूल्य वेळ खर्च करून ते या ठिकाणी आले आणि आमच्या गावकऱ्यांच्या समस्या जाणून आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल ग्रामपंचायत भालगाव त्यांचे अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
क्वालिफाईड दिसतंय.